विजेचा आकडा असो वा मीटर, काही गावातून सरसकट वसुली वसुली महावितरणच्या खात्यावरच जमा होतीये ना? महावितरण मंडळाची मार्च महिन्याच्या अंतिम टप्प्यात वीज बिल वसुलीची मोहीम जोरात चालू आहे. गावागावात जाऊन लाईनमन वसुली करताना दिसत आहेत, पण काही गावात जातीभेद होतो आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. gangakhed तालुक्यातील काही ग्रामपंचायत स्तरावर चक्क सरसकट वसुली मोहीम चालू असल्याचं चित्र दिसतंय. ग्रामपंचायत कार्यालय हे केंद्रबिंदू मानून गावातील विद्युत आकडेधारक व मीटर असणाऱ्या नागरिकांकडून ही वसुली करण्यात येत असून ही वसुली महावितरण मंडळाच्या खात्यात जमा होते की इतर कुणाच्या घशात जाते याची चौकशी होणं गरजेचं आहे. विद्युत आकडा टाकलेला असो किंवा मीटर असो, एक हजार ते पाच हजार रुपयांपर्यंत सध्या काही गावातून वसुली सुरू असून गावातून वसुली केलेली ज्यांच्या नावे मीटर आहे त्याचे बिल भरून गावाची लाईट सुरळीत चालू करण्यात येते अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या संदर्भात विद्युत वितरण महामंडळाच्या अधिकाऱ्यांना विचारले असता आम्ही कसल्याच प्रकारची वसुली करण्यास सांगितलेलं नाही. ज्याच्याकडे वीज बिल थकबाकी असेल त्यांची वसुली सध्या चालू असून त्यामध्ये एक नवीन योजना सुरू असून दहा टक्केपर्यंत थकबाकीदारकांना विद्युत बिलात माफी केली जाते. gangakhed तालुक्यातील पिंपरी गावातील असाच काहीसा प्रकार गेल्या वर्षी पण झाला असून वसुली करून कसल्याच प्रकारची पावती न देता वीज सुरळीत करण्यात आली होती. यावर्षी जाणीवपूर्वक फक्त मागासवर्गीय वस्तीमधीलच लाईट कट केली व इतर ठिकाणी चालू आहे. आम्हाला आमचे मीटर द्या, आम्ही नियमित आपले मीटर बिल भरण्यास तयार आहोत, आम्हाला मीटर का देत नाहीये असं निवेदन देत विचारणा करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्याचे छावा संघटनेचे अध्यक्ष अजय भिसे यांच्यामार्फत तहसीलदार व विद्युत वितरण कंपनी gangakhed या ठिकाणी लेखी निवेदन देऊन गावामध्ये वसुली करून घर भरणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचारी आहेत त्यांची चौकशी झाली पाहिजे. पिंपरी या गावचा विद्युत पुरवठा खंडित केलाय, तो सुरळीत चालू करण्यात यावा. आम्ही मीटर बिल भरण्यास तयार आहोत, आम्हाला मीटर देण्यात यावे. एक ते पाच हजार रुपयेपर्यंत वसुली केली जाते. या वसुलीच्या पाठीमागे कोण आहे याला आळा बसला पाहिजे, अन्यथा छावा संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी अजय भिसे यांनी दिलाय.
बेसवर काय घेतलेले लोक जे आहेत, दादागिरी करून गावोगावची लाईट कट करून घराला पाच हजार रुपये भरा अन्यथा लाईट कट करू. चौकशी केली तर वरील वरिष्ठ आमच्या इंजिनियर किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याला जाऊन विचारा असे हे करून तीनशे त्रेपन्नची धमकी देऊन गावात धामधूम करून दादागिरीच्या प्रशासन खंडणी वसूल केल्यासारखे लाईट बिलचे पैसे वसूल करीत आहेत. गावोगाव मीटर आम आमची एवढी मागणी की आम्हाला मीटर देण्यात यावं. आज वीस तारखेपासून पिंपरी गावची लाईट, स्वतः माझ्या गावची लाईट बंद आहे. अशी भरपूर तालुक्यात गावोगाव ही दादागिरीची प हे चालू आहे. आमची एकच विनंती आहे या लाईट प्रशासनाला की बाबा आम्ही रस्त्यावर उतरून हे करण्यापेक्षा की बा तुम्हीच आम्हाला व्यवस्थित मार्ग काढून आमचे जे काय ते आम्हाला नवीन मीटर द्या, आमचे बिल भरून घ्या, तुमचे जे काय ते एखादी मोहीम राबवून आम्हाला सर्व व्यवस्थित केबल टाकून द्या, एवढी आमची विनंती आहे. अन्यथा छावा संघटना रस्त्यावर उतरून यांना प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
गाव पिंपरी, दलित वस्तीची ह्याने लाईट बंद केलेली आहे, पूर्ण बंद केलेली आहे.
मीटर आहे का? मीटर मीटर
मीटर मीटर दिलेच नाही आहे ना त्याने. गेल्या वर्षी पैसे हजार हजार रुपये घेतले त्यानं.
आणि मग कसं चालतं आहे?
हे असंच चालतंय कारभार.
मग कट काय केलं तुमचं?
काय म्हणजे वरूनच बंद केले आहे, ड्यू डिपूतूनच बंद करून टाकली आहे.
म्हणजे मेन सप्लाय येणारी गावाला, गावालाच का पूर्ण फक्त दलित?
हां, ती बंद केलेली आहे. दलित वस्तीच.
चोवीस तासाचा दलित.
चोवीस तास वस्तीचा चोवीस घंटा जर का लाईट नाही केली ना, उद्या आम्ही आंदोलन करू.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, gangakhed, जिल्हा परभणी.
Loknayak news.